हेडलाईन्स नंतर बुलेटिनच्या सुरुवातीलाच बघणार आहोत बातमी ठाकरे गटाच्या गोटातून, कारण 26 तारखेपासून ठाकरे गटाच्या मातोश्री निवासस्थानी बैठकांचं सत्र असणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत या सगळ्या बैठका होतील. 26 डिसेंबर, 27, 28 आणि 29 डिसेंबर पर्यंत उद्धव ठाकरे मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील. विधानसभा निहाय या बैठका घेतल्या जातील. स्वतः उद्धव ठाकरे बैठकीच्या माध्यमातून आढावा घेणार आहेत. 21 डिसेंबर रोजी मुंबईतील निरीक्षकांची बैठक पार पडली होती आणि त्याच नंतर आता पदाधिकाऱ्यांकडून आढावा घेतला जाणार आहे. 26 तारखेपासून ठाकरे गटाच्या मातोश्री निवासस्थानी बैठकांचं सत्र बघायला मिळू शकतंय. ठाकरे गटाच्या सगळ्या बैठका असतील, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत या बैठका होणार आहेत. तर 26 डिसेंबर पासून 29 डिसेंबर पर्यंत उद्धव ठाकरे हे मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील आणि विभाग निहाय संपूर्ण आढावा घेणार आहेत. स्वतः उद्धव ठाकरे बैठकीच्या माध्यमातून या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहेत. 21 डिसेंबर रोजी मुंबईतील निरीक्षकांची बैठक झाली होती आणि त्याच नंतर आता या पदाधिकाऱ्यांची बैठक. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. देवेंद्र, आपण बघतो विधानसभा निवडणुकीनंतर आता पालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून कुठेतरी प्लॅन आखला जाण्याची शक्यता आहे का?
नक्कीच वर्षा, विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि यानंतर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे आणि खास करून मुंबईकडे सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष आहे आणि मुंबई आणि ठाकरे अशा पद्धतीचं समीकरण जे आहे ते गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला पाहायला मिळतं. मात्र बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती ठाकरे गटासाठी सोपी असणार नाही. त्यामुळेच 26 ते 29 पर्यंत बैठक सत्र जे आहे ते मातोश्रीवरती बोलवण्यात आलेले आहे. प्रामुख्याने मुंबईतील जे महत्वाचे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत उद्धव ठाकरे स्वतः बातचीत करणार आहेत आणि महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने ठाकरे गटाची रणनीती जी आहे ती आखण्यात येणार आहे. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर देखील काही बैठका ज्या आहेत त्या मातोश्रीवरती पार पडल्या होत्या. त्यामुळे आता 26 ते 29 पुन्हा एकदा बैठक सत्र पार पडेल. त्यासोबत जानेवारी महिन्यामध्ये उद्धव ठाकरे जे आहेत ते शाखानिहाय भेटी देखील देणार आहेत आणि या सगळ्याचं नियोजन जे आहे ते या बैठकांमधून करण्यात येईल.
निश्चितच या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट घेऊ. देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.